मित्रांनो, आयुष्यात सगळ्यात मोठं युद्ध बाहेरच्या जगाशी नसतं. सगळ्यात मोठं युद्ध असतं स्वतःशी. आणि हे युद्ध जिंकलं की जग जिंकणं सोपं होतं. प्रत्येक माणसाला अपयश येतं, पण ते अपयश आपल्याला तोडत नाही, आपल्याला घडवतं. आज जर पडला असशील तर उद्या उठून उभं राहा, कारण अपयश हे शेवट नाही, ते फक्त यशाची सुरुवात आहे. स्वप्न बघा, मोठी बघा. लोक हसतील, थट्टा करतील, पण लक्षात ठेवा, आज जी थट्टा करत आहे, उद्या तेच लोक तुमच्या यशासाठी टाळ्या वाजवतील. कारण इतिहास नेहमी विजेत्यांना लक्षात ठेवतो, पराभूतांना नाही. कधीही हार मानू नका. आज छोटं पाऊल टाका, उद्या मोठं अंतर कापाल. विश्वास ठेवा, तुमच्यातली ताकद तुमच्या स्वप्नांपेक्षा जास्त आहे. म्हणूनच उठा, जागे व्हा आणि तुमच्या ध्येयाकडे निघा, कारण हे जीवन एकदाच मिळतं. आणि लक्षात ठेवा, तुम्हीच तुमच्या यशाचे शिल्पकार आहात.